नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या पाच वर्षापासून एक गौप्यस्फोट याचा जमाना आला आहे. म्हणजे गौप्यस्फोट याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की एखादी गुपित किंवा एखादं रहस्य ते सांगणे जे इतरांना माहीत नसते, इतरांपर्यंत ते पोचलेले नसते, असे एखादे रहस्य सांगणे. या गौप्यस्फोटामध्ये अनेक लोक पुढाकार घेत असतात. म्हणजे आपले विश्वप्रवक्ते SanjayRaut हे नेहमीच अशा प्रकारचे गौप्यस्फोट करण्यात पुढाकार घेतात आणि मीडियावर देखील मोठी बातमी करून सांगतात गौप्यस्फोट असते, मात्र फुसकी बातमी, अतिशय फुसकी बातमी असते. किंवा जे काही आरोप असतात, जे काही गौप्यस्फोट म्हणून आरोप केलेले असतात त्याचे पुरावे मात्र कोणीच देऊ शकत नाही. केजरीवाल झाले, SanjayRaut झाले, जितेंद्र आव्हाड झाले, SushamaAndhare झाल्या, हे नेहमीच अशा प्रकारचे गौप्यस्फोट जे फुसके असतात, ज्यात काही तथ्य नसते, करत असतात. आणि राजकारणात असं करावं लागतं, एकमेकांना घाबरवण्यासाठी किंवा जनतेमध्ये जो काही आपला विरोधी पक्ष असेल त्याबद्दल नाराजी निर्माण करण्यासाठी, त्याबद्दल संभ्रम निर्माण करण्यासाठी असे गौप्यस्फोट होतात. प्रकाश आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख, यांनी नुकताच एक गौप्यस्फोट केला आहे. हो, म्हणजे मी ते बातमी वाचली तेव्हा मला आश्चर्य वाटलं की मीडियावर ही बातमी जास्त का नाही दाखवली गेली. अर्थात हे नेहमीच आहे. तुम्हाला माहिती आहे की प्रकाश आंबेडकर अनेक दिवसांपासून मागे लागलेले आहेत. कोणाच्या? महाविकास आघाडीच्या, मुख्यतः SharadPawar यांच्या, काँग्रेसचे वरिष्ठ नेते त्यांच्या, की बहुजन विकास आघाडीचा समावेश महाविकास आघाडीत व्हायला हवा. टाळाटाळ झाली, अनेक प्रकारे त्यांना डावलून झालं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून झालं आणि शेवटी एकदाचा मुहूर्त मिळाला. त्या सगळ्या घटना तुम्हाला माहिती आहेत. इथे मुहूर्त मिळाला आणि प्रकाश आंबेडकर यांचा सन्मानाने महाविकास आघाडीमध्ये प्रवेश झाला, म्हणजे सोबत घेतले गेले. खरं तर प्रकाश आंबेडकर ठाकरे गटांबरोबर आहेतच, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे, शिल्लक शिवसेना म्हणतात त्यांना, मी शिवसेना म्हणेन, नुसती उरलेली शिवसेना म्हणेन शिल्लक म्हणण्यापेक्षा, कारण तो उपास होतो. तर त्यांच्या गटातले नुकतेच एक नेते प्रकाश आंबेडकर यांना सामील झालेले आहेत. हा गौप्यस्फोट नाही आहे, गौप्यस्फोट याच्या पुढे आहे आणि तो गौप्यस्फोट खरोखर तो गौप्यस्फोट ऐकल्यावर आपल्या लक्षात येईल की प्रकाश आंबेडकरांवर जे टीका करतात ना निखिल वागळेसारखे लोक, होय निखिल वागळेच महत्वाचं नाव मी घेतो, निखिल वागळे तसे सगळ्यांवरच टीका करत असतात, पण त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यापासून दूर राहावे असं मला तरी वाटतं, कारण त्यांना अजून प्रकाश आंबेडकर यांची ताकद कळलेली नाही निखिल वागळेंना, किंवा त्यांनी ओळखलंच नाही प्रकाश आंबेडकर यांच्यामधले गुण, त्यांची लोकप्रियता, दलित चळवळीचा प्रमुख चेहरा, जे पूर्वी अनेक चेहरे होते, आता सगळे चेहरे मागे पडलेत, मायावती देखील मागे पडले आहेत. संपूर्ण देशभरातल्या दलित चळवळीचे प्रकाश आंबेडकर हे प्रमुख नेते बनू शकतात, इतकी ताकद त्यांची आहे. आणि याचं कारण आहे याचं कारण आहे की ते स्वाभिमानी आहेत, ते राजकारणासाठी म्हणून तडजोडी अजिबात करत नाहीत. याचं ताजंच उदाहरण आहे की त्यांनी महाविकास आघाडीला ज्या अटी घातल्या आहेत तिकिटासाठी, लोकसभेच्या ज्या जागा मागितल्या आहेत, जितक्या जागा मागतायत, खरं तर ते कुठल्याही मतदारसंघातून निवडून येऊ शकतात असं त्यांनी कालच सांगितलंय की मला कुठेही उभं करा, मुंबईत उभं करा काय हरकत नाही, मला पुण्यामध्ये उभं करा त्याला देखील माझी काय हरकत नाही, मला उत्तर प्रदेशमध्ये भदोहीमध्ये देखील उभं केलं तरी मी निवडून येणार, आहे की नाही खात्री? आणि अशी जेव्हा खात्री असते, असा जेव्हा आत्मविश्वास असतो, आता टीका करणारे म्हणतील की हा पोकळ आत्मविश्वास आहे किंवा प्रकाश आंबेडकर निवडूनही येऊ शकत नाहीत, मूर्खपणा आहे. असा मूर्खपणा करू नका तुम्ही, त्यांना कमी समजू नका किंवा अंडर एस्टिमेट करू नका, कारण त्यांनी नुकताच एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यांना जरी लोक भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणत असतील, निखिल वागळेंनी त्यांच्यावर टीका केली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की प्रकाश आंबेडकरांच्या सभा कोण स्पॉन्सर करतं, हेलिकॉप्टरमध्ये काही जातात. निखिल वागळे, तुला गरज नाहीये, तू जी प्रॉपर्टी जमवली ती कशी जमवली ते सांग. हो, तू मोठ्या निर्भय बनायच्या सभा घेत फिरतो, मात्र तुझ्याकडे इतकी प्रॉपर्टी जी आली आहे ती कुठून आली आहे आणि तुला सगळ्या चॅनल्सवरून का काढलं गेलं? तुला स्वतःचं वेगळं यूट्यूब चॅनल सुरू करावं लागलं एका प्रतिथयश पत्रकाराला, याची कारणं शोध प्रकाश आंबेडकर यांच्यावर टीका करण्यापेक्षा. तर मित्रांनो, हा गौप्यस्फोट असा आहे की जरी प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पार्टीवर टीका करत असले, नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत असले, तरी देखील याच भारतीय जनता पार्टीने प्रकाश आंबेडकर यांना राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती. होय, एक पाच सहा दिवसापूर्वी लोकशाही चॅनलला, हे चॅनल फारसं लोक बघत नसतील, पण त्या चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी हे स्पष्ट सांगितलंय की मला देखील भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती होण्याच्या अगोदर राष्ट्रपती पदाची ऑफर आली होती. त्यांना दलित चेहरा हवा होता आणि म्हणून दलित चेहरा म्हणून माझी निवड करण्यात आली होती.
त्याचप्रमाणे निस्पृह असं राजकारण आहे, निस्वार्थी अशा प्रकारचं राजकारण आहे. आणि सध्या दलित चळवळीचे एकमेव नेते म्हणून प्रकाश आंबेडकर यांचं नाव पुढे येतंय. स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टी अशा गुणी माणसांची कदर करते आणि म्हणून त्यांना राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती. मी ती बातमी जेव्हा बघितली जाऊन तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे किती अंडर एस्टिमेट करतायत लोक. ज्या माणसाला राष्ट्रपती पदाची ऑफर आली आणि तो मूर्ख पत्रकार होता, तो विचारत होता त्यांना की ही ऑफर कोणी दिली तुम्ही सांगू शकाल का? गौप्यस्फोट असतो हे, असं ऑफर कोणी दिली हे सांगण्यापेक्षा त्यांना ऑफर मिळाली होती असं ते सांगतायत ना, ते सांगतायत मग विश्वास ठेवायला पाहिजे. द्रौपदी मुर्मू यांच्या आधी प्रकाश आंबेडकर हे राष्ट्रपती होऊ शकत होते, मात्र त्या निस्पृह व्यक्तीने राष्ट्रपती पद नाकारलेलं आहे. आणि अशा व्यक्तीला जर महाविकास आघाडी केवळ एक दोन जागा देणार असेल तर प्रकाश आंबेडकर यांनी विचार करावा पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांबद्दल. ते खरोखर योग्य सन्मान प्रकाश आंबेडकर यांना मिळवून देऊ शकता आहेत काय? मला नाही वाटत तेवढा सन्मान देऊ शकेल. अर्थात ती ऑफर जर नाकारली नसती तर आज प्रकाश आंबेडकर हे आपले राष्ट्रपती असते द्रौपदी मुर्मू यांच्या जागी, आणि ते योग्यच होतं. पत्रकारांनी विचारलं की तुमचा सोर्स काय, ऑफर कोणी दिली होती? स्वाभाविक आहे असं सांगत नसतात, आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की ते तुम्ही भारतीय जनता पार्टीला विचारा, ज्यांनी ऑफर दिली होती त्या लोकांना विचारा सोर्स काय आहे ते, आणि तो प्रश्न टाळला त्यांनी. पण हा एक गौप्यस्फोटच आहे ना की ज्या महाविकास आघाडीकडे प्रकाश आंबेडकर वारंवार आवाहनं करतायत, विनंत्या करतायत मला सामील करून घ्यावं म्हणून, त्याच्या उलट असं आहे की महाविकास आघाडी दुर्लक्ष करते, सामील करून घेतलंय, मात्र जागा वाटपामध्ये जेमतेम एक दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यापेक्षा प्रकाश आंबेडकर यांनी भारतीय जनता पार्टीला जर साथ दिली तर बघा तुम्ही किती जागा मिळू शकतात त्यांना, किती त्यांचे खासदार आमदार निवडून येऊ शकतात. कारण राष्ट्रपती पदाची ऑफर ज्या व्यक्तीला दिली होती ती व्यक्ती साधीसुधी नसणार आहे. नाकारली ऑफर, त्यांची अनेक कारणं असतील. भारतीय जनता पार्टीशी वैचारिक त्यांचं सख्य नाही आहे, त्यांचे जे आंबेडकरवादी विचार आहेत, जे मनुस्मृतीच्या विरोधातले विचार आहेत, ते कदाचित प्रकाश आंबेडकरांना भारतीय जनता पार्टीच्या जवळ जाऊ देत नसतील, आणि त्यामुळेच विरोधक आरोपही करतात उलटा की प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पार्टीची बी पार्टी आहेत. तसं अजिबात नाही आहे. तसं असतं तर ते राष्ट्रपती झाले असते, रामदास आठवले यांच्यासारखं पद घेऊन मंत्री बनले असते.
पण ते निस्पृह आहेत आणि ते कोणालाही आपला स्वाभिमान गहाण ठेवणार नाही आहेत. एवढं जरी राजकारणी लक्षात घेतलं, मुख्यतः महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, तर सन्मान जगत सन्मानजनक अशा जागा ते प्रकाश आंबेडकर यांना देऊ शकतील आणि मला वाटतं तेच हवं आहे. सन्मानजनक जागा जनक जागा मिळाल्या तर ते जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना निवडून आणू शकते निवडून आणून देऊ शकतील आणि वंचित बहुजन आघाडी खरोखर वंचितांपर्यंत पोहोचून वंचितांचं कल्याण होऊ शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.